राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आम्हाला भेटायला खूप लांबून आमचे काही मित्र आले ती. आता ते कुठून आलेत कसे ते त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला भेटणारच आहे. आणि मित्रांनो, याचा सगळ्यात जास्त मोठा आम्हाला अभिमान वाटतो आहे का आम्ही यूट्यूबवर येऊन आहे ना पैसा नाही कमावला मित्रांनो, हे अशी मौल्यवान माणसं कमावली होती आणि कितीतरी माणसं आमच्याकडे येऊन जाते ती आणि आज पण ते आले ती, ते कुठून आलेत ना प्रत्यक्ष आपण त्यांच्या तोंडून आज त्यांचा परिचय घेणार आहेत. तर सर, तुमचा परिचय द्यावा.
नमस्कार मित्रांनो, मी आपलाच मच्छिंद्र वरपे, वरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर इथून आलेलो आहे. तर इथं आपल्या यांच्या गावाचं अंतर 100 किलोमीटर अंतरावर आम्ही यांना भेटण्यासाठी आलो आहे. तर माझा मच्छिंद्र वरपे ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये मला भरपूर अशा अडचणी आल्या. माझ्या एक तर घरचा व्यवसाय, आपल्या JCB धंदा असल्यामुळे अडचणी आल्या, यातली काही माहिती नाही. मला भाऊकडून मार्गदर्शन मिळालं, पण आमचे मारुतीदादा जंगली त्यांनी आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी अतिशय असं प्रोत्साहन केलं की व्हिडिओ बनवा तुम्ही, व्हिडिओ टाकीत चला. मध्ये मध्ये व्हिडिओ व्हायरल नाही झाले, व्हिडिओ चालला नाही चॅनल. त्यात गावातील काही घरातील काही लोकं पण नाव ठेवायला लागली. भरपूर लोकं असायचे. आता मी व्हिडिओ बनायला सोडून दिले, पण त्यांनी मला फोनवर वारंवार सूचना करून तुम्ही व्हिडिओ बनवत चला, तुम्ही व्हिडिओ छान बनवतात. त्यांच्या मोटिवेशनमुळं आपण आपला चॅनल आत्तापर्यंत मॉनिटाईज केला व त्यांचं सुंदर मार्गदर्शन लागलं. व आमचे यूट्यूबचे गुरु आमचे अमित वरपे यांच्यामुळे व जंगलीदादामुळे आपला चॅनल पण मॉनिटाईज झाला. आपल्या यूट्यूबकडून पेमेंट पण सुरू झाले. ते माझ्या यूट्यूब चॅनल जाऊन तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता. भरपूर असे व्हिडिओ बनतो, तुमचे फक्त सपोर्टची गरज आहे मित्रांनो आम्हाला. तर अशा प्रकारे मी भरपूर असे कष्ट घेतलेले यूट्यूब चॅनलवर. तर यूट्यूब चॅनलच्या मार्फत व यांच्या आपली दोस्ती झाली. यांचा यूट्यूब चॅनल बघून आम्ही एक वर्षापासून दोस्ती झाली व त्या यूट्यूब चॅनलच्या प्रेमापोटी आम्ही आज यांच्या इथपर्यंत आलेलो आहोत. आम्ही 100 किलोमीटर अंतरावर आमची फोर व्हीलर गाडी घेऊन यांच्या भेटण्यासाठी खास आलो. आणि आमचे बंधू अमित वरपे त्यांचे 11.5 लाख सबस्क्रायबर असून ते हिंदी चॅनल बनवतात. त्यांच्या आपल्या गाण्याविषयी असे ब्लॉग असतात. त्यांचा पण चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व ते आपल्या खास मुंबईवरून भेटण्यासाठी आले. ते इंजिनियर असून त्यांना 2 दिवसाची रजा टाकून ते आज इथं आपल्या यांच्या गावाला भेटण्यासाठी आले. त्यांच्या संग थोडं 2 शब्द बोलाय.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमित वरपे. ॲक्च्युली माझा चॅनल हिंदीमध्ये आहे. अमित वरपे या नावाने चॅनल आपण जर सर्च केला तर आपलं यूट्यूबवरती भेटून जाईल. माझ्या चॅनलचं जे निश आहे ॲक्च्युली ॲटोमोबाईलमध्ये आहे, मतलब म्हणजे गाड्यांचं वगैरे चॅनल आहे. नवीन गाड्या, जुन्या गाड्या आणि गाड्यांची जे फीचर्स वगैरे असतात किंवा छोट्या छोट्या माहिती असतात त्यांची डिटेल्स वगैरे या चॅनलमध्ये मी देतो. 2017पासून माझा चॅनल आहे. 2017पासून मी हे काम करतो आणि हिंदीमध्ये चॅनल आहे. कधी कधी काय होतं की आता मराठीत बोलते पण काही शब्द असे हिंदीमधून निघून जातात. तर आज असा योग आला होता की जे मारुतीदादा जंगले आहेत त्यांचा चॅनल आहे त्यांचा एक ब्लॉगिंगचं चॅनल आहे, त्याच्या निमित्ताने आमचा कॉन्टॅक्ट झाला मोबाईलवरती. तर खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की त्यांच्याकडे यायचं, त्यांना त्यांची भेट घ्यायची, पण असा योगच येत नव्हता. तर आज वेळ काढून आम्ही आलेलो आहे आणि फक्त हे त्यांच्या प्रेमापोटी आलेलो आहे. मित्रांनो, यूट्यूबवरती आपण फक्त पैसा कमवत नाही तर माणसं पण कमवतो. त्याचं एक उदाहरण आपण समोर बघू शकता की मतलब म्हणजे आम्ही इथं कुठं अकोल्याला आलेलो आहे. यांचे जे गाव आहे अकोले, आमचं गाव आहे संगमनेर. संगमनेरपासून पण म्हणजे 30-35 किलोमीटर आतमध्ये आहे आणि मी राहतो मुंबईला. मुंबईवरून मी कालच गावी आलो आणि त्यानंतर आम्ही इथे मारुतीदादा जंगली यांना भेटण्यासाठी आलो आहे. त्यांचा खूप दिवसापासूनचा आग्रह होता. तर मी आणि माझा बंधू मच्छिंद्र वरपे, त्यांचं पण ब्लॉगिंगचं चॅनल आहे. आमच्या तिन्ही चॅनलचे जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला भेटून जातील, तिथं जाऊन आपण चेकआउट करू शकता.
आणि मित्रांनो, आता ते सरांनी त्यांचा अनुभव तर सांगितलाच. आता माझा अनुभव तर मी बरेच वेळेस आपल्या चॅनलवर मांडला आहे. आता आमचा अनुभव आमचे मित्र नेहमीच ऐकतात, पण आज आपल्यापेक्षा एकदम मोठे यूट्यूबर आपल्या समोर येते, तर त्यांनी कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागला आणि त्यांनी एवढा चॅनल ग्रोथ केला, एवढे सबस्क्रायबर मिळवले, हे कसे मिळवले, एक आपल्या मित्रांना प्रेरणा म्हणून सर एक प्रेरणा म्हणून का आपण चॅनल सुरू करताना आपल्याला कुठल्या अडचणी आल्या, आपण चॅनल ग्रोथ कसा केला, ग्रोथ म्हणजे आपण नियमितपणा कसा ठेवला, तर आमच्या मित्रांसाठी कृपया माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली चॅनल 2017मध्ये मी चालू केलेलं आहे. जवळपास 7 ते 8 वर्ष झालेले चॅनल चालू करून आणि 1 मिलियन क्रॉस झालेला आहे. गोल्ड प्ले बटन आणि सिल्वर प्ले बटन दोन्ही पण आपल्याला भेटलेले आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस मी यूट्यूबची जर्नी चालू केली होती ना, त्यावेळेस खूप काही गोष्टी अशा होत्या की आत्ता ज्या अवेलेबल आहेत आपल्यासाठी त्या त्यावेळेस नव्हत्या. यूट्यूब स्टुडिओ वगैरे त्यावेळेस नव्हतं. डायरेक्ट एडिटमध्ये जाऊन आपल्या व्हिडिओमध्ये जर काही चेंज करायचं असेल तर तिथं जाऊन तो चेंज करावा लागत होता. तर आत्ता कसं आहे, यूट्यूबचं स्पेशल जे ॲप पण येते स्टुडिओचं, त्याच्यामध्ये जाऊन आपण तो चेंज करू शकतो. परंतु तेव्हा या साऱ्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या. आणि अडचणींचं म्हणाल तर खूप साऱ्या अडचणी त्यावेळेस आलेल्या, म्हणजे असं काहीच माहीत नव्हतं आणि सांगणारं पण कोणी नव्हतं की हा असं असं करायचं आहे आपल्याला. फक्त मित्रांनो, मी एकच सांगेल की आपल्या व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, रेग्युलर ठेवा, म्हणजे जास्त खंड पडू देऊ नका. आठवड्यामध्ये किंवा 15 दिवसामध्ये 1-2 व्हिडिओ तर रेग्युलर टाकतच चाला. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी सांगतो आहे मी. आणि ज्यांना एकदम रेग्युलरमध्ये करायचं त्यांनी दररोज एक व्हिडिओ नियमितपणे टाकत चाला. आणि मित्रांनो, आपला कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कधी कधी आपण खूप चांगला व्हिडिओ बनवतो, त्याच्यावरती व्ह्यूज येत नाहीत, पण कधी कधी असा व्हिडिओ असतो की तो टाईमपास बनलेला असतो, त्याच्यावरती पण व्ह्यूज येऊन जातात. कारण ते यूट्यूबचं एक अल्गोरिदम आहे, त्याच्यानुसार यूट्यूब काम करत असतं. म्हणजे याच्यामध्ये मी जास्त डिटेलमध्ये सांगणार नाही आहे. ह्या व्हिडिओमध्ये जर डिटेलमध्ये सांगायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मित्रांनो, आपल्याला जर यूट्यूबची जर्नी आणि जर काही गोष्टी पाहिजे असतील माझ्याकडून तर याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण सांगा, तर मी माझ्या चॅनलवरती याचा सेपरेट एक व्हिडिओ बनवून टाकेल. माझा चॅनल ऑटोमोबाईलचा आहे, परंतु आपल्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी बनवून टाकेल की माझी जर्नी कशी होती पूर्ण. त्याच्यामध्ये एक 30 मिनिटाचा किंवा 1 तासाचा व्हिडिओ मी बनवून टाकेन आपल्यासाठी. तर मित्रांनो, आज आम्ही मित्रांना भेटण्यासाठी आलो आहे. आमचे मारुतीदादा जंगले यांना भेटून खूप छान वाटलेलं आहे. त्यांनी आमच्यासाठी एक चांगलं जेवण वगैरे केलेलं होतं. खूप पाऊस वगैरे चालू होता बाहेर, परंतु आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आमच्या तिघांच्या चॅनलचे जे लिंक आहेत व्हिडिओमध्ये आपल्याला भेटून जातील. तर आमच्या तिघांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये बोलताना किंवा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या आपण कमेंट करून नक्की सांगा.
तर ह्या सरांचा पण भरपूर मोठा चॅनल आहे. तर त्यांचे किती सबस्क्रायबर आहेत? तर सर आपले किती सबस्क्रायबर आहेत?
11,40,000.
तर मित्रांनो 11,40,000 सबस्क्रायबर आहेत त्यांचे. आणि त्यांच्या मानणं म्हणलं ना आम्ही दोघंजण एकदम पिलूही नाही मित्रांनो, <laughs> आहे का नाही, एकदम छोटे. आमचा चॅनल जो एकदम छोटे आहे, तरी पण त्यांची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो. एक प्रेमाखातीर ते आज भेटायला आले आणि मला पण एकदम भारी वाटलं. आज अनेक मित्र येतात पण एवढं लांबून आले ना, तर खरंच मित्रांनो का ह्या चॅनलच्या रूपानं का ना, पण मला असं वाटत आहे का आपण माणसं कमावलं आणि यापुढे अजून भरपूरच माणसं कमावणार आहेत. आणि तसंही पाहिलं ना मित्रांनो तर 12-12,500 आपले सबस्क्रायबर आहेत. एवढा म्हणजे आपला मोठा कुटुंबच आहे मित्रांनो, हा आहे का नाही सर?
हो बरोबर,
एवढा आणि यापुढे लाखोही होऊ शकतो माहीत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आज हे इथं आले, तर मी त्यांची लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर सगळ्यांनी आपण कृपया विनंती आहे का सगळ्यांनी जाऊन आणि त्यांची लिंकला टच करून त्यांनी पण सपोर्ट करीत चला. आणि विशेष करून म्हणजे आपल्या म्हणजे मित्रांचं कसं आहे का प्रत्येक आपली माणसं आहेत, मराठी माणसं आहेत आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करणं आपलं काम आहे. आणि त्या सरांचा सुद्धा मराठी ब्लॉग आहे आमच्यासारखा, तर मग तो पण पाहत चला. त्यांचे पण काही सबस्क्रायबर आमचे व्हिडिओ पाहतात आणि आमचे सबस्क्रायबर त्यांचे व्हिडिओ पाहतात. तर मित्रांनो आता आम्हाला येणं भरपूर लांब फिरायला जायचे अजून. त्यांचं जेवण बिवण, जेवण कसं वाटलं सर?
एकदम भारी, एकदम.
जेवण एक नंबर झालं.
तर आमच्या गावावरून पद्धतीनं चुलीवर जेवण आम्ही बनवलं होतं. त्यांनी थोडासा उशीर झाला, ते चुकत चुकतच आलं तिकून, कारण ते आणि श्रावण असल्यामुळं मग मांसाहार काय आम्ही नाही केला मित्रांनो, कारण प्रत्येक गोष्टीचा बंधन आहे, आम्ही पाळतोच आहे का नाही, प्रत्येक बंधन पाळायला पाहिजे, आपण खातोय तर कधीही पण.
श्रावण असल्यामुळं व्हेजच केलं. हो बरोबर.
तर चला मित्रांनो आता आम्हाला भरपूरच लांब जायचे, त्यांना पण व्हिडिओ बनवायचे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.